नमस्कार सर्वांना मंडळी, पण तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. संगमेश्वर तालुक्यामध्ये उमरं गाव आहे, तिथे माझं आजोळ आहे, त्याच्यामुळे आजोळी आलेली आहे मी. आता मी इथे ना तुम्हाला थोड्याशा काही गोष्टी ज्या आम्ही लहानपणापासून इथे येत होतो, म्हणजे त्याला आता झाले 35-40 वर्ष झालेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा अतिशय दुष्काळ आहे इथे आणि मे मध्ये तर खूपच. ती विहीर पण आपण नंतर बघायला जाणार आहोत. तर ते म्हणजे किती लांब लांब विहिरी आहेत आणि त्या कंबाईन, मग तिथे सगळ्यांनी जाऊन पाणी भरायचं. त्याच्यानंतर आंघोळ करायला वेगळी, तिथे वेगळे किस्से घडलेले आहेत. असे काही किस्से मी तुम्हाला सांगणार आहेत, पण ते मनोरंजन म्हणून तुम्ही घ्या, कारण आम्ही ते अनुभवलेत. ह्याच्यामध्ये मागे कोणतीही अंधश्रद्धा नाही, कारण ते आम्ही अनुभवलेत हो. त्याच्यामुळे असं कसं अंधश्रद्धा म्हणता येणार? तुम्हाला जर ज्या व्यक्ती ते अनुभवते ना, आम्ही नाही अंधश्रद्धा म्हणू शकणार, कारण ते आम्ही बघितलेलं पण आहे आणि म्हणजे अनुभवलेलं सुद्धा आहे. तो मुद्दा आपण नंतर बघूया. सध्या मी उभी आहे, हे आमचं जुनं घर, त्याचा चौथरा आहे हा. ज्या वेळेला माझे आजी आजोबा होते त्यावेळेला हे सगळं हा. आता काय झालं माहिती का, तुम्हाला घरं दिसत असेल इथे, हे एक घर आणि एकदम समोर खाली आहेत ना तिकडे जवळजवळ 5-6 7-8 घरं तिकडे तिकडे बऱ्यापैकी आहेत. इथे खाली एक घर होतं, ते सुद्धा तोडले. इथे कोणी आता राहत नाहीये. बऱ्यापैकी लोकांनी गाव सोडलंय का काय समजे ना. आणि तुम्हाला हा जो कचरा पडलेला दिसतोय ना, याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल हे नव्हतं, हे रूप नव्हतं, हे रूप आम्हाला वेगळंच बघायला मिळतंय. पण कोकणाची आणखी एक खासियत सांगते. आता हा जो आंबा दिसतोय तुम्हाला, हा रायवळ आंबा आहे आणि आमच्याकडे आंब्याच्या झाडांना पण नाव आहे. ह्याचं नाव बिटकी आहे. तो रायवळ आंबा आहे, छोटीशी, छोटा आहे फळ खूप, आणि त्याच्यामुळे त्याला बिटकीचा आंबा म्हणायचे. खूप छान टेस्ट वेगळी, प्रत्येक झाडाच्या आंब्याची टेस्ट वेगळी. आणि हा माझ्या डाव्या बाजूला जो दिसतोय ना, हा आंबा आहे, हा पण रायवळ आंबा आहे. ह्याला मोठा आंबा म्हणतात कारण त्याचं फळ खूप मोठं आहे, खूपच मोठं आहे आणि रसाळ आहे आंबा तो पण. त्याला व्यवस्थित बांधून बिंधून घेतलेला होता. इथे आमचा वाडा होता. वाडा म्हणजे आमच्याकडे जी गोठा, गाई बैल जिथे ठेवले जातात तो गोठा, तिथे आमच्याकडे वाडा म्हणायची पद्धत आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या बोलायच्या पद्धती आहेत, तसं तसं हे होतं. आजी इथे बऱ्यापैकी राहत होती म्हणजे, आणि मग आजीचं तिला गाई बैलांबद्दल खूप प्रेम होतं. म्हणजे इथे गोठा आमचा भरलेला असायचा गायीनी आणि बैल पण होते. बैल पण इतके हुशार होते सगळी गुरं. तिचे आवाजाने आवाज घ्यायचे तिचा आणि बाहेरून ती कुठे आहे, चुलीजवळ आहे, कशी आहे, असा आवाज घेऊन बाहेरून तिच्या दिशेने यायचे ते. खूपच म्हणजे हे सगळं आठवतंय आता. आणि इथे समोर आईचं गवार जी भाजी आहे ना, त्याची एवढे लावलेले असायचं आणि सगळं ते काढत असायची, सगळं डोळ्यासमोर दिसते. आणखीन काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, पण हे सुद्धा ना वर्षानुवर्ष आम्ही ऐकत आलोय. आता त्याच्यात किती सत्यता आहे माहिती नाही. काय असतं ना माहिती आहे का, कोकणात भूत असं काही नाहीये, सगळीकडे भूत असतात. ऍक्च्युली पुण्यात सुद्धा आहेत, हॉन्टेड जागा आहेतच ना, असं काही नाहीये. पण आणि त्या अतृप्त शक्ती असतात. ऍक्च्युली एक वैशिष्ट्य असं म्हणजे त्यांचे नियम असतात की बाबा त्यांच्या टायमिंगला तुम्ही जर गेलात तर तुम्हाला थोडा त्रास होणार. एक किस्सा मी सांगते जो वर्षानुवर्ष आम्ही ऐकत आलोय. म्हणजे माझ्या आजीच्या पण अगोदरची पिढी होती, अगोदरच्या दोन पिढ्यांमधलं असेल ती घटना. आता सगळीकडे म्हणजे त्याच्यानंतर गावामध्ये पण शौचालय वगैरे झाली, त्यावेळेला नव्हती. आणि आता तुम्ही घरं बघतायत किती लांब लांब, त्याच्यामुळे सगळं बाहेर बसलं जायचं. पण ते कसं वरती तर तुम्हाला दिसतंय, हे पाया पाठीमागे सगळं जंगल आहे, अशी घरं आहेत. आणि इथे आमचं घर पाठीमागे डोंगर आहे सगळा, समोर सगळं मोकळं आहे, परत समोर पण त्या बाजूला सुद्धा डोंगर दिसतोय सगळ्या चारी बाजूने. तर ही परिस्थिती असते. त्याच्यामुळे रात्री समजा कोणाला काही झालं तर तसं त्या दोघी जणी होत्या. आता त्या आमच्या खापर पणज्या आज्या माहिती नाही, खूपच जुनी गोष्ट आहे ती. तर त्यावेळेला त्या दोघी जणींना म्हणजे संडासला झाली, त्याच्यामुळे त्या बाहेर गेल्या. आणि बाहेर गेल्यानंतर त्या एकमेकींबरोबर बोलत होत्या, म्हणजे एकमेकींना धीर देत होत्या त्या. मी एक तुम्हाला मजा म्हणून, तुम्ही ऍक्च्युली खरंच मनोरंजन म्हणून ते ऐकून घ्या की आम्ही पण त्याच पद्धतीने ऐकत आलोय आजपर्यंत. तर त्या दोघी जणी हे करत होत्या की चर्चा करत होत्या की ऍक्च्युली त्या घाबरलेल्या होत्या की बाबा आपण आलोय खरं, कसं बाई तुला काही भीती भीती वाटत नाही ना? तर लगेच ती म्हणाली, अगं कसली भीती, मस्त पिठासारखं चांदणं पडलंय, कशाला घाबरायचं. आणि काय गंमत झाली, त्या दोघींच्या मध्ये आली की आली आणि ती नाचायला लागली, पीठ पीठ चांदण्या भय कसलं. आता हे आम्हाला पण आम्ही सगळं ह्या गोष्टींना ऐकत आलोय, त्याच्यामुळे ते एक हास्यास्पद झालेलं आहे, पीठ पीठ चांदण्या भय कसलं. असो, ते खरं घडलंय माहिती नाही, पण हे बऱ्यापैकी आम्हाला पिढी वाईज ही गोष्ट सांगितली गेली. आणि ह्या मळीमध्ये बसूनच ह्या आमच्या मामा आणि मावशा लोकांच्या भूतांच्या गोष्टी व्हायच्या. आणि त्या सुद्धा संध्याकाळी काळोख पडल्यानंतर सुरू, त्यावेळेला लाईटही नव्हते आणि सगळी बच्चे कंपनी मध्ये बसलेली असायची, चारी बाजूनी ही मोठी कंपनी असायची, मामा मावशा आणि ह्यांच्या गप्पा असायच्या सगळ्या भूतांच्या. आणि आमची एवढी घाबरगुंडी झालेली असायची की कोणाला शू जरी झाली ना तरी उठायची हिंमत नसायची. आणि सगळी तुम्ही बघताय हे डोंगर बिंगर हे असेच, आणि ह्यांच्या अशा गप्पा, आणि त्याच्यातूनच आम्ही ऐकलेलं होतं. त्याचा तसाच एक किस्सा मी तुम्हाला सांगते की जो बरीच आता लांब आहे कारण शक्य नाहीये. सगळं ना वापरातच नाहीये आता, ह्या विहिरी सुद्धा वापरात नाहीयेत. घरोघरी नळ आले त्याच्यामुळे. तिकडे एक विहीर खाली होती, त्याचं पाणी पित नाहीत, पण तिथे आंघोळ आणि कपडे धुण्यासाठी वापरलं जातं, पण बरंच बऱ्यापैकी खाली येते, असं चालत जायला लागतं. तिथे काय असतं माहितीये का, प्रत्येक ठिकाणी ना वेळ आहे, वेळेच्या बाहेर असं नाही जाऊ. आणि जास्त गर्दी नाही हो इकडे. आता ही वाडी वगैरे आहे, आमच्याकडे वाडी म्हणतात, जिथे लोक राहतात ती एक वाडी, तर त्या वाडीवरती आहे ते एका बाजूला, त्याच्यामुळे तिथे जास्त जाणं नाही. आणि मावशीने आणि मी त्या आम्ही म्हणजे असेल सातवीला वगैरे, आणि मावशी पण लग्न नव्हतं मावशीच झालेलं, आणि आम्ही दोघी जणी कपडे धुवायला म्हणून गेलो विहिरीवर. आणि ऍक्च्युली त्या विहिरीला पण नाव आहे, वेताळाची विहीर. दुसरी एक आता ते बघणार आहोत आपण, तिथे पिण्याच्या पाण्याचं होतं ते, ते त्याचं हे वरचा आड म्हणायची त्याला, आणि ती वेताळाची विहीर. आता वेताळाची विहीर तिला नाव का पडलं माहित नाही, पण तिथे आता वेळ सांगितलं तुम्हाला मी, वेळा जर पाळणं आवश्यक आहे, तर त्या आम्ही बहुतेक करून 12-1 अशाच दरम्यान बहुतेक दुपारच्या असं गेलो होतो आम्ही. आणि तिने मी पाणी काढून देत होते, आणि तिने खाली कपडे असे काढले आणि धुवायला ती सुरुवात करणार, आणि ती सुरुवात झाली तिची ऊ करायला, मला काय कळे नाही ऊ का करते, तसंच पाणी काढून तिच्या डोक्यावरून ओतलं आणि तिने थांब थांब म्हटलं. म्हणजे हा किस्सा हा माझ्या समोर घडलेला आहे, मी स्वतः बघितलेला किस्सा आहे. तिथल्या तिथे तिला सांगितलं पहिले कपडे भर, कारण मी घाबरले होते, पण काय असतं माहितीये का, अशा ठिकाणी आपण घाबरलेला दाखवू नये, त्याच्यामुळे एवढी काय मी मोठी नव्हते, पण बऱ्यापैकी समज होती, बऱ्यापैकी गावी येणं जाणं होतं, त्याच्यामुळे समज होती, गावातल्या गोष्टी माहिती होत्या, त्याच्यामुळे तिला मी सांगितलं नाही आपला कपडे भर तसेच आणि घरी चल. आणि तसंच आम्ही घरी आलो, घरच्या लोकांना सांगितला घडलेला किस्सा. पण हे सांगायचा हेतू काय माहितीये का तुम्हाला, की ह्या घटना घडलेल्या आहेत आणि ह्या मी स्वतः बघितलेल्या आहेत, मी जे अनुभवले ना तेच तुमच्याबरोबर मी शेअर करते. ह्याच्यामध्ये अंधश्रद्धा नाही म्हणू शकणार, कारण मी स्वतः बघितले माझ्या डोळ्याने हा प्रकार, त्याच्यामुळे असं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे भीतीदायक काही नसतं, तुम्ही फक्त वेळ अवेळी कुठे जायचं नाही. वेळा असतात ना, आता पुणेकरांना वेगळ्या वेळा सांगायची गरज नाही, पुणेकरांच्या पण वेळा आहेत दुपारच्या <laughs> असो. तर हे असं सगळं आहे. जास्त करून मला वाटतं त्याला बांबू म्हणतात, पण आमच्याकडे चिवा म्हणतात. तर ते त्याची पण झाडं खूप आहेत. आणि हा सगळा डोंगर, ह्याच्यात वरती सगळी आंबा, काजू ही सगळी झाडं आहेत.
वरती. आणि ही सगळी आमची आजोळची शान आहे. आणि वरती आणखीन एक डोंगरात एक फळ इकडे मिळतं. कोणाला माहित आहे काय माहिती नाही. ऍक्च्युली ही दोन फळं ना इकडे मिळतात. हा, एक निवू आहे, निवूची झाडं पण आता नाही आहेत. आणखीन दुसरं फळ आहे ना, ते चिकू सारखं दिसतं, पण तो चिकू नाही, त्याला आमच्याकडे एक अळू म्हणतात. अळू म्हणजे त्या फळाला अळू, अळू खायचं अळू नव्हे, अळू. पण ते फळ एकदम चिकू सारखं दिसतं, पण त्याची टेस्ट चिकू सारखी नाही, त्याची टेस्टच वेगळी आहे. ती मी सांगू पण शकणार नाही, कारण ती खाऊनच बघावी ज्याने त्याने. पण ते झाड आता तुम्हाला माझ्या पाठीमागे जंगल दिसतंय, हे जाणं शक्य नाहीये, कारण एवढं ते ह्याला पातेरा म्हणतात, तो पातेरा जर एवढा पडलाय ना, त्याच्यामध्ये पाय टाकणंच धोकादायक आहे. तर हे फक्त मला तुम्हाला दाखवायचं होतं. यापुढे तुम्हाला आता सगळे कोकणातले व्हिडिओ दिसणार आहेत आणि ते 2-2 दिवसांनी पडणार आहेत. तुम्ही सगळ्यांनी बघा, कारण तुम्हाला मी कोकणातलेच व्हिडिओ दाखवणार आणि कोकण बघायला तर सगळ्यांनाच आवडतं, त्याच्यामुळे. आणि ह्या गोष्टी पण काय काय त्याच्या पाठीमागे आहेत, काय काय जे अनुभवलंय आम्ही, हे सगळं सांगणार आहे. चांगलं मनोरंजन होणार आहे तुमचं, त्याच्यामुळे अजिबात व्हिडिओ बघायला विसरू नका. त्याच्यानंतर मी माझ्या माहेरी गावी जाणार आहे, हे आजोळ आहे, तिकडची पण तुम्हाला व्हिडिओ आहे, म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला व्हिडिओ कोकणातले बघायला मिळणार आहेत आणि 2-2 दिवसांनी पडणार आहेत, कारण इथे ह्याचा रेंजचा आणि नेटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे भराभर मला आता बघूया कसं जमतंय ते, पण रेग्युलर ते बघा व्हिडिओ. मंडळी, केवळ तुमच्यासाठी मी हे दाखवायचं म्हणून इथे आले. माझ्याकडे बघून तुम्हाला माझी अवस्था दिसत असेल, एक तर ऊन एवढं आहे. आता जी मी उभी आहे ना, हे संगमेश्वर तालुकामध्ये उमरं गाव आहे आणि ह्या संगमेश्वर तालुक्यामध्ये पाण्याचं खूप म्हणजे इथे विहिरीला पाणी पण लागत नाही, एवढं पाण्याचा दुष्काळ खूप होता. म्हणजे मार्च एप्रिल पासून तर हालत व्हायची. आता प्रत्येकाच्या घरी नळ आलेले आहेत, त्यामुळे विहिरीवर कोणी येत नाही. सगळ्यात महत्वाचं जे व्हायला नाही पाहिजे ते होतंय हल्ली गावांमधून, की गावातली लोक शहरामध्ये गेली की तिकडेच राहत आहेत, इकडे गाव ओसाड पडायला लागलेत. त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल आता माझी अक्षरशः हालत झाली रस्त्यावरून येताना. हा रस्ता ही पायवाट होती खरी, पण अक्षरशः एवढा सगळा हा पातेरा आणि सगळं पडलेलं आहे ना, ह्याच्यातनं आम्हाला यायला खूप त्रास झाला. आणि ही विहीर मला दाखवायची होती, कारण एक 30, 35, 40 वर्ष झाली असेल आमच्या बालपणातल्या गोष्टी काय काय होतं ह्या विहिरीला. आता ह्या विहिरीचं पाणी जास्त वापरलं जात नाही म्हणून आता एवढं आहे, नाही तर एवढं नसायचं. ही विहीर म्हणजे बंद केली जायची आणि 8 दिवसांनी ती विहीर उघडली जायची. 8 दिवस पाणी साठवलं जायचं त्याच्यामध्ये, कारण ह्याच विहिरीचा आधार होता पिण्याच्या पाण्यासाठी. आणि ती उघडल्यानंतर सगळे चारी बाजूने उभे असायचे आणि वरून म्हणजे शर्यतीसारखं की ह्याला आमच्याकडे काढणं म्हणतात, तुमच्याकडे कोणाकडे काय म्हणत असतील ते बघा. इथे बादली पण लावली जाते. आता हे आमच्या वेळेला बादल्या वगैरे अशा होत्या, हे आता वापरच नाहीये. आणि असं प्रत्येकाचं एकदम खाली आणि काही मिनिटामध्ये पाणी पूर्णपणे कमी व्हायचं. आणि अक्षरशः मग एकाला खाली उतरून त्या प्रत्येकाच्या त्या बादलीमध्ये पाणी भरून ते वरती काय, म्हणजे एवढी परिस्थिती होती इथे पाण्याची. हे फक्त मला दाखवायचं होतं की म्हणजे त्यावेळेला आमच्या <laughs> बालपणात आम्ही कशा पद्धतीने हे केलेलं आहे. आणि प्रत्येक लहान मुलाच्या हातामध्ये कमीत कमी तांब्या तरी, मग तांब्याभर पाणी तरी घरात आलं पाहिजे अशा पद्धतीने केलं जायचं. म्हणजे आता हे सगळं बघायला मिळत नसेल, कारण प्रत्येककडे आता सुद्धा इथे गावात सुद्धा नळ आलेले आहेत, त्याच्यामुळे विहिरीकडे कोणी येत नाही. तुम्हाला ही विहिरीची परिस्थिती बघून कळत असेल. आणि आम्हाला सुद्धा वाट काढताना अतिशय हाल झाला. फक्त हे तुम्हाला दाखवायचं होतं. विहिरीजवळ रिठा जो आहे ना, त्या रिठ्याची झाडं पण असतात. हे बघा, हे आता वरती एवढं दिसण्यात येणार नाही, पण रिठा जो असतो ना त्याची झाडं आहेत. मंडळी, कोकणची काळी मैना हे बघा, ही करवंद जी असतात ना त्याच्या जाळ्या. आता आम्ही या भागामध्ये आलोय, त्याच्यामुळे इथे खूप झाडं आहेत करवंदाची, सगळीकडे करवंदाचीच झाडं आहेत. आणि आता हा मार्च आहे, त्याच्यामुळे अजून धरलेली दिसत नाहीयेत इथे तरी, नाहीतर हिरवी तरी दिसली असती. हे बघा, ह्या सगळ्या जाळ्यांना यांनी करवंदाने बहरणार आहेत आता. आम्ही खूप लवकर आलोय. हे फुलं आलेली आहेत, हे बघा, ही फुलं आहेत. ह्यालाच फळ धरणार आहे नंतर. आता मार्च आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला दिसत असेल, फुलं आलेली आहेत. आम्ही खूप लवकर आलोय, ते नाही बघायला मिळाले असतं. गावामध्ये अजूनही थोडं चूल आहे, त्यामुळे अशी लाकडं ठेवली जातात. ह्याला आमच्याकडे खोपी म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणत असतील, प्रत्येक ठिकाणी वेगळं नाव आहे, पण अशी लाकडं ठेवली जातात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ती वापरली जातात. अशा कोकणात छोट्या छोट्या माळ्या असतात, हे तुम्हाला दिसत असेल. भातशेती आणि डोंगरावर जी होते ती नाचणी आणि वरी, पण आता तर कोणी नाचणी आणि वरी आमच्या वेळेला पण जास्त करत नव्हते म्हणा, थोडंसंच असायचं. पण ह्या माळ्या आहेत, ही भात जमीन, हे छोट्या माळ्या. वरती पुणा मिणा ही जे म्हणजे घाट साईज जी आहे ना, तिकडे मोठे मोठे असतात, म्हणजे ते हाताचं काम नाही, ट्रॅक्टर वगैरे हे हाताने केलं जायचं, पण आता इकडे पण ट्रॅक्टर वापरला जातो. पण ह्या छोट्या छोट्या माळ्या असतात.
हे बघा, आता मामाने हे घर बांधलंय, त्याच्यामुळे सगळं इथेही सहाण आहे, पालखी बसलेली आहे आणि इथे बऱ्यापैकी जवळजवळ घर आहेत. म्हणजे का याच्या अगोदर आपण बघितले ना, ते वरती एका बाजूला होतं. गावात थोडीशी अशीच असतात आमच्याकडे घरं की एका एका बाजूला आणि बरंच डिस्टन्स असतं. तिथे तर लगेच डोंगर सुरू होता. आणि ते मातीचं घर होतं पहिलं जे होतं ते. काल चौतरा आपण याच्यापूर्वी बघितला तो चौतरा मातीचं घर होतं. आणि हे आता बांधलंय ना, हे पूर्णपणे एकदम शहरासारखं. आता खेडेगावातून सुद्धा एकदम शहरासारखी घरं बांधली छान छान. हे बघा, आता सगळे बस स्टॉप पण इथे जवळच आहे आणि आजूबाजूचा परसदार म्हणतात, परसात ही सगळी अशी झाडं, आंबा, नारळीची. हे बघा, हे सगळं असं घर आहे. ऍक्च्युली इथे साणेवर ना पालखी आहे, त्याच्यामुळे स्पीकर आहे लावलेला, आवाज तुम्हाला थोडा कमी येईल. अशा पद्धतीने घरात हे बाहेर इकडे सगळं दरवाजा आणि सगळे आतली बाजू आहे. आणि हे माझे आजोबा आहेत. आजोबा मिलिटरीत होते आणि रिटायर झाले, ते सुभेदार म्हणून रिटायर झाले. त्याच्यामुळे आम्हाला गावामध्ये असं आलो ना सगळीजण की विचारायचं तू कोणाच्या घरातली, तर सुभेदारांची नात अशी स्वतःची ओळख सांगताना ना खूप अभिमान वाटायचा आणि खूप छान वाटायचं. सुभेदारांची नात अशी आम्ही आमची ओळख सांगायचो असं. आणि आता आपण एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत आणि सुभेदारांची नात सूनच आपल्याला दाखवणार आहे. ऍक्च्युली एवढी सण शिमगा आणि गणपतीला एवढी लोक, सगळी चाकरमानी लोक, म्हणजे सगळे नातेवाईक येत असतात आणि त्याच्यामुळे घर भरलेलं असतं अगदी लग्नासारखं. त्याच्यामुळे आता एक आपण ना पारंपरिक पदार्थ बघणार आहोत, आंबोळी. आता आपण कोकणातला जो पारंपरिक पदार्थ आहे आंबोळी, ऍक्च्युली तुम्ही सगळ्यांनी हा माहिती असेल, पण तो पदार्थ आपण बघणार आहे. पहिलं भिडं वापरलं जातं, काही आता पॅनवर सुद्धा करतात. पहिलं तेल लावतो आपण, तर ही पण पारंपरिक पद्धत आहे. त्याला कांदा कापून तो त्याने लावलं जातं किंवा केळीचं टोप जे असतं ना, म्हणजे पानाचा देठाचा जो भाग आहे थोडासा, तो घेऊन त्याने सुद्धा तेल लावलं जातं. ही पहिली पद्धत. आता ब्रश वगैरे निघालेले, ते आता तिने लावून घेतले.
ही आमची सुनबाई आहे कुटुंबातली. आणि असं ते टाकलं जात आहे बघा. घावण्यासारखं करता, पण त्या पिठामध्ये जे वापरलेले आहेत ना डाळी वगैरे, थोडंसं वेगळं आहे. आंबवलं जातं ते पीठ आणि थोडं जाडसर असतं. घावणे पातळ असतात आणि ते फक्त तांदळाचं पीठ असतं. आणि आता ते थोडंसं हे होण्यासाठी त्याला झाकण ठेवलं जाईल. त्याच्यावर ते थोडं शिजण्यासाठी झाकण ठेवलं जाईल आणि तोपर्यंत आपण विचारूया याच्यामध्ये काय काय वापरलं गेलंय.
यामध्ये याच्यामध्ये एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी उडीद डाळ आणि जरासे साबू तांदूळ आणि जरासे मेथीचे दाणे वापरलेले आहेत. आणि ते रात्री सगळं भिजत घालून,
नाही, म्हणजे हे सगळं भिजत घालून हा रात्री
हा, सकाळी सकाळी भिजत घालायचं सगळं वेगवेगळं आणि रात्री ते वाटायचं.
हा हा
म्हणजे ज्या दिवशी आपण करणार त्याच्या आदल्या दिवशी रात्री वाटून ठेवायचं.
थोडस जाडसर काढायचं.
हा, थोडंसं जाडसर काढायचं आणि रात्रभर ते भिजत घालायचं.
हा, ते मिक्सरला ते वाटण ते बारीक केलेलं आहे थोडस जाडसर करून ते परत भिजत ठेवा, म्हणजे काय म्हणतात त्याला, पीठ येण्यासाठी ठेवलं जातं.
हा, बारीक केलेलं आहे ते. सकाळी सगळं पीठ येण्यासाठी सगळं रात्रभर ते मिक्सरला लावून भिजत ठेवायचं.
हा, पण आता ना पहिलं कसं त्याच्यामध्ये भाताची पेज वापरली जायची की ते पीठ लवकर येण्यासाठी.
हा, येण्यासाठी.
मग ह्याच्यात काय वेगळं?
आता ह्याच्यामध्ये जरासे पोहे टाकायचे.
पोहे टाकायचे. हा हा, म्हणजे ते पण पोहे त्याच्याबरोबर भिजत घालायचे आणि त्या मिक्सरला लावून वाटून घ्यायचे.
पोहे टाकून मग ते चांगलं भिजत घालायचं. हा हा, लावून वाटून घ्यायचे. हा, आणि ते चांगलं आलं पाहिजे पीठ, आंबलं पाहिजे व्यवस्थित.
आणि मग त्याचं
हा, तर ते दुसऱ्या दिवशी चांगले फ्लफी येतात.
आंबलं पाहिजे, म्हणूनच त्याला आंबोळ्या म्हणतात. म्हणूनच त्याला आंबोळ्या म्हणतात.
हा हा,
आंबलं पाहिजे ते पीठ.
चांगलं करपलं तू.
आणि हे घावण्यापेक्षा थोडंसं जाडसर असतात. आणि हे तुम्ही चटणी बरोबर खा किंवा कोकणातल्या स्पेशल भाज्या ज्या आहेत, काळ्या वाटाण्याची उसळ म्हणा किंवा रस्सा भाजी जरी असेल ना तरी तो चांगला, आणि चिकन बरोबर सुद्धा खाल्ला जातो. चिकन मटण असेल तर ते सुद्धा चांगलं लागतं. पण बऱ्यापैकी नाश्त्याला केला जातो पदार्थ.